जय जिनेंद्र. श्री एक हजार आठ महावीर स्वामी दिगंबर जैन अतिशय क्षेत्र दहेगाव संचलित विलासचंद्र एम मेहता औद्योगिक प्रशिक्षण संस्था दहेगाव व Ratnatraya Education सोसायटी सदाशिवनगर संचलित रत्नत्रय प्री स्कूल व स्पर्धा परीक्षा अकॅडमी दहेगाव यांच्या संयुक्त विद्यमानाने आपण मागील सात दिवस दशलक्षण पर्व साजरे करत आहोत. उत्तम त्याग धर्म. दशलक्षण पर्व हा जैन धर्मातील अत्यंत पवित्र मानला जातो. या पर्वात आत्म्याच्या शुद्धीकरणासाठी दहा धर्माचा अभ्यास आणि आचरण केले जाते. मित्र, उत्तम त्याग म्हणजे काय? त्याग म्हणजे आसक्ती, मोह, वाईट सवयी आणि पापकर्म यांचा त्याग करणे. फक्त वस्तूंचा त्याग नव्हे तर मनातील लोभ, मोह, क्रोध, मत्सर, अहंकार या सर्वांचा त्याग करणे हा खरा त्याग आहे. आपल्या सुखासाठी इतरांना दुःख न देता साधेपणाने व समाधानाने राहणे हेच त्यागाचे लक्षण आहे. त्यागाचं महत्त्व आध्यात्मिक प्रगतीसाठी खूप आवश्यक आहे. त्याशिवाय आत्मशुद्धी होत नाही. शांती मिळते. वस्तू, पैसा, मान, सन्मान याचा अतिरेकी मोह सोडल्यावर मनातून समाधानी राहतो. समाजहित साधणारा त्याग आपल्या सुखासाठी नव्हे तर इतरांच्या कल्याणासाठी केलेला त्याग अति अधिक श्रेष्ठ मानला जातो. या उत्तम त्याग धर्मातून आपल्याला शिकवण काय मिळते बघा. खरी शांती बाहेरच्या वस्तूंमध्ये नसून आपल्या मनाच्या समाधानामध्ये आहे. जितका मोह कमी तितकी आत्म्याची प्रगती जास्त होते. त्याग हे केवळ साधू संतांसाठी नहू नसून प्रत्येक व्यक्तीसाठी आपल्या त्याने जीवनात अंगीकारलं पाहिजे आहे. एक यावरून तुम्हाला एक गोष्ट सांगतो. मोहन नावाचा एक मुलगा होता बघा मित्रांनो. त्याला खेळणी, चॉकलेट, नवीन कपडे खूप आवडायचे. जेव्हा कोणी त्याच्याबरोबर खेळायला आलं की तो म्हणायचा, हे माझं आहे, ते घेऊ नको, त्याला हात लावू नकोस. एके दिवशी त्या गावामध्ये एक जैन महात्मे आले आणि त्यांनी मुलांना सांगितलं, बाळांनो, खरा आनंद वस्तू वापरण्यात नसून तर त्या वाटण्यामध्ये आहेत. त्याग म्हणजे आपल्या वस्तू इतरांबरोबर शेअर करणं, त्यांना सुद्धा आपल्यासोबत खेळायला देणं. मोहनला उत्सुकता वाटली. तो साधूजींना विचारतो, जर मी माझं आवडतं खेळणं दुसऱ्याला दिलं तर त्यातून मला काय मिळेल? तर साधूजी हसून म्हणाले, तुला मनातून आनंद मिळेल, तुझा मित्र खुश होईल आणि त्याचं समाधान तुला मिळेल, हाच खरा खजिना आहे. दुसऱ्या दिवशी मोहननं आपलं चॉकलेट शेजारच्या एका मुलाला दिलं. तो मुलगा हसला आणि त्याने मोहनला मिठी मारली. त्याचं हसू पाहून मोहन मोहनच्या मनात इतका आनंद झाला की त्यानं की त्याला समजलं, खेळणी, चॉकलेट याचा आनंद हा थोडाच वेळ असतो, पण त्यागाचा आनंद हा कायमस्वरूपी असतो. त्याग म्हणजे सोडणे.
जगातल्या वाईट सवयी, वाईट विचार, वाईट कृती सोडून चांगल्या गोष्टीकडे वळणं हाच उत्तम त्याग आहे. आता तुम्हाला छोटी छोटी उदाहरणं सांगतो मुलांनो. आईनं दिलेला खाव आपल्या एखाद्या मित्रासोबत, आपल्या बहिणी भावासोबत वाटून जर खाल्ला तर हा छोटा त्याग झाला, परंतु त्यातून समाधान खूप मोठं मिळतं. आपली खेळणी असतील, आपल्या भावाला बहिणीला आपण देऊन त्यांचा आनंद, त्यांच्यासोबत खेळण्यातून आनंद आपल्याला जास्त मिळतो. तसंच चुकीची सवय जसं की खोटं बोलणं असेल, भांडणं असेल, रागावणं असेल, हे सोडून देणं हा खरा त्याग आला. उत्तम त्याग आपल्याला सांगतो की लोभ, राग, मत्सर यासारख्या वाईट गोष्टी सोडून द्या. आपल्याकडे जे चांगलं आहे ते दुसऱ्यासोबत वाटा. साधं समाधानातलं जीवन जगा. त्यामुळे बाळांनो लक्षात ठेवा, जास्त हवेहवापणा करू नये, चुकीच्या गोष्टी सोडून द्यायच्या आणि दुसऱ्यांना आनंद देण्या- देण्यासाठी आपल्या जवळचं वाटायचं. हाच आहे उत्तम त्याग धर्म. जय जिनेंद्र.